नमस्कार मित्रांनो, आज आपण काहीतरी वेगळं बनवणार आहोत, त्यामुळे आज ही व्हिडिओ मी बनवतो आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की माझी मिसेस काही कारणास्तव बाहेर गेलेली आहे, सो मी एकटा घरामध्ये आहे आणि जेवण बनवायची नक्कीच परिस्थिती आज माझ्यावरती आलेली आहे. तर म्हटलं आज काहीतरी वेगळं आपण ट्राय करूया आणि खूप दिवस मला वेगळं ट्राय करायचं होतं, वेगळं खायचं होतं. तर आज विचार केला की आपण सोडे भात बनवूया. सोडे भात किंवा सोडे पुलाव वगैरे आपण म्हणू शकतो त्याला. तर आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि आपल्या घरामध्ये ज्या असलेल्या वस्तूंपासूनच आपण सोड्यांचा भात बनवणार आहोत किंवा सोडे पुलाव बनवणार आहोत. तर मित्रांनो, कधीकधी अशी परिस्थिती असते की घरी कोणी नसेल आणि आपल्याला काहीतरी बनवावं लागतं. तर त्यासाठी काही गोष्टी शिकलेल्या ह्या नेहमीच आपल्यासाठी चांगल्या असतात. तर मित्रांनो, काही गोष्टी मी शिकलेलो आहे जेवणाबद्दल, कुकिंगचं थोडंसं माहीत असल्यामुळे काही ना काही वेगळं मी ट्राय करतो. तर आज आपण सोडे भात बनवणार आहोत आणि नक्कीच मी तुम्हाला आज दाखवणार आहे मी आज जे बनवतो आहे, जी रेसिपी बनवतो आहे ती काय आहे, कशी बनवतो आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपण जे जे साहित्य लागणार आहे ते आपण एकदा पाहून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याची पद्धत बनवण्याची मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला तर आपण जाऊया. आपण साहित्य बघणारच आहोत. साहित्य बघायच्या आधी काहींना सोडे माहिती नाहीत, तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देतो. सोडे म्हणजे प्रामुख्याने आपल्या कोकणामध्ये आढळतात. आढळतात म्हणजे ते बनवले जातात. जी कोळंबी असते ते कोळंबीची वरची साल काढून त्या कोळंबीला उन्हामध्ये सुकवले जातात आणि त्याच्यानंतर जे सुकवलेला त्याचा जो एक अवयव राहतो कोळंबीचा, त्याला सोडे असं म्हणतात. तर मित्रांनो, त्या सोड्यांपासून आपण आज सोडे भात किंवा सोडे पुलाव बनवणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण साहित्य बघून घेऊया आणि मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण कांदे घेतलेले आहेत. तीन छोट्या साईजचे कांदे घेतलेत, दोन टोमॅटो घेतलेत, एक हिरवी मिरची घेतली आहे, तमालपत्र घेतलेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये वेलचीसुद्धा हवी होती, पण ती अवेलेबल नसल्यामुळे मी घेतली नाही, काही हरकत नाही. कोथिंबीर घेतलेली आहे, आला लसणाची पेस्ट आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता आहे आणि पुदिना आहे. पुदिना पाहिजे असं नाही, आपल्याला हवं असेल असेल अवेलेबल तर वापरू शकता. थोडासा बिर्याणीसारखा स्मेल येतो, त्यामुळे मी ते वापरणार आहेत. तर मित्रांनो, हे आहे सोडे.
जे तुम्ही पाहू शकता कोळंबीचे सुके बनवलेले सोडे आहे ते. आणि मी त्याच्यामध्ये एक छोटा बटाटा टाकलेला टाकणार आहे. आणि मित्रांनो, थोडंसंच मटेरियल आहे आणि थोडंसंच बनवणार आहे, मी एकटा खाणार आहे, त्याच्यामुळं एका वाटीचंच राईस बनवणार आहे आणि त्यानुसार मी हे सगळं साहित्य तुम्हाला दाखवणार आहे. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले आपल्या घरातलेच वापरायचे आहेत. हळद, लाल तिखट आणि जिरं आहे ते एक वापरायचं आहे आपल्याला, ते मी तुम्हाला सांगेनच. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लास्टला एव्हरेस्टचा किचन किंग मसाला वापरायचा आहे. तर मित्रांनो, आपण गॅस चालू करून घेतलेला आहे. टोप छान तापलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वात प्रथम तेल घेतलं आहे. तेल थोडंसं तापू द्यायचं आहे. मित्रांनो, तेल छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे तमालपत्राचे दोन पानं घेतलेले आहेत, ते त्यांचे दोन तुकडे करून आपण टाकतोय. त्याच्यानंतर आपल्याला जिरं लागणार होतं. मित्रांनो, हे जिरं आहे, जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं चांगलं तडतडलं आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकतो मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये आपण हा कांदा घालून घेतोय. कांदा मित्रांनो छान परतवून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. कांद्यामध्ये आपण ही थोडीशी बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकतोय. संपूर्ण परतवून घ्यायचं आहे. कांदा छान पोळायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो घालतो.
कांदा टोमॅटो लवकर पोळण्यासाठी आपण आहे ना थोडंसं मिठाचा वापर करतो. मिठाने ते लवकर पोळलं जातं आणि मीठ थोडंच वापरतो आहे, नंतरसुद्धा आपल्याला थोडंसंच वापरायचं आहे, कारण की जी खारवलेली मच्छी असते, म्हणजे जे आता आपण सोडे घेतले, हे सुकी मच्छी असते आणि ती समुद्रामधली असते, त्याच्यामुळे त्याला थोडासा मिठाचा प्रमाण असतो. तर मीठ हा पहिला आपण कमी प्रमाणातच वापरावा. तर मित्रांनो, लास्ट आपण एक आला लसणाची पेस्ट घेतली होती थोडीशी, ती वापरतोय आपण. ती सुरुवातीला का नाही टाकली तर ती तेलामध्ये पाते पातेल्याला चिकटते, त्याच्यामुळे आपण ती सुरुवातीला टाकली नव्हती. आता हे आपण छान मिश्रण परतवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान गळेल याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे ते चरचरीत लागत नाही आपल्याला. तर मित्रांनो, आता जवळपास आपण एक चार पाच मिनटं कांदा टोमॅटो छान परतळून घेणार आहोत. मित्रांनो, पाहू शकता आपण कांदा चांगला परतळून घेतलेला आहे. टोमॅटो कांदा दोन्हीही चांगल्या प्रकारे गळलेले आहेत, पेस्ट टाईप तयार झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो आता आपण मसाले हे आपण टाकणार आहोत. हळद घातलेली आहे. त्यानंतर आपण घरगुती तिखट घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता. थोडंसं गरम मसाला घातलेला आहे. आणि मित्रांनो, हे आता पूर्ण मसाले आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने मित्रांनो तिखट करू शकता. मी मला हवं त्या पद्धतीने ब बनवतो आहे. तुम्हाला जास्त हवं आहे तर तुम्ही जास्तही करू शकता, तिखट करू शकता, किंवा त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात मिरचीसुद्धा वापरू शकता. मी आता एक मिरची वापरलेली आहे, ओली मिरची, त्याच्यामुळे मी थोडासाच लाल तिखट घातलेला आहे.
मित्रांनो, ही पेस्ट आपली छान तयार झालेली आहे सर्व परतळून. आता ह्याच्यामध्ये आपण हे सोडे जे धुवून ठेवलेले आहेत, मित्रांनो सोडे धुताना आहे ना जवळपास दोन तीन वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यातला घाण कचरा, थोडीशी वाळू वगैरे असते ती निघून जाते. मित्रांनो हे बघा, मी गरम पाण्यात धुतले होते, गरम पाण्यामध्ये त्यांना हे केले होते. हे आता एकदम नरम झालेले आहेत. हे असे होईपर्यंत ठेवायचे आहेत, म्हणजे शिजायलासुद्धा वेळ कमी लागतो. तर मित्रांनो आता हे आपण सोडे आणि बटाटे हे दोन्ही त्याच्यामध्ये टाकून घेतोय. हे बघा मित्रांनो, जवळजवळ तीन ते चार वेळा मी धुवून घेतले होते, तरीसुद्धा पाणी पाण्याचा कलर चेंज झालेला आहे. मित्रांनो ह्यांनासुद्धा आपण छान परतवून घ्यायचं आहे. मित्रांनो हे जे आपण सोडे भात बनवतोय हे आपण आपल्या घरामध्ये जे असणारे साहित्य आहे त्याच्यामध्येच बनवतोय. कारण की मित्रांनो काहीतरी जेवण बनवायचं म्हटल्यानंतर दोन तीन प्रकार वेगवेगळे बनवायचे म्हणजे खूप टाईम जाणार. त्यामुळे विचार केला की काहीतरी एकच बनवावं आणि हे आपण शॉर्टकटमध्ये सोडे भात बनवतोय. तर मित्रांनो मी थोडीशी पुदिना घेतली होती कट करून, तीसुद्धा मी याच्यात टाकतोय आणि थोडीशी कोथिंबीर टाकतोय. तर मित्रांनो आपण हा छोटा राईस, जे छोटे तांदूळ घेतलेले आहेत, दोन तीन वेळा धुतलेत आणि ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. तुम्ही बासमती राईससुद्धा वापरू शकता, कोलम वापरू शकता, तुम्हाला जो हवा तो तांदूळ तुम्ही वापरू शकता. आपल्याकडे हा छोटा तांदूळ होता तो आता आपण वापरतोय. मित्रांनो हे आता आपण मिक्स करून घेतोय आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी म्हणजे थोडंसं कोमट केलेलं पाणी वापरायचं आहे. हे मी आधीच गरम करून केले करून ठेवलेलं आहे थोडंसं कोमट असं, तो आता आपण पाणी ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. पाण्याचं प्रमाण मित्रांनो तुमच्या तांदूळावरती डिपेंड असतो, तांदूळ कसं फुलतोय काय त्याच्यावरती डिपेंड असतो. अंदाजाने तुम्ही पाणी त्याच्यामध्ये घालू शकता. कारण की आता आपल्या याच्यामध्ये बटाटासुद्धा आहे, तांदूळ आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या अंदाजाने पाणी घालायचं आहे.
मित्रांनो, लास्ट आपला एक मसाला राहिला आहे टाकायचा, एव्हरेस्ट किचन किंग. तर किचन किंग हा मसाला आता आपण ह्याच्यामध्ये टाकून दिला आहे. आणि मित्रांनो, भाताला एक उकळी घेणार आहोत आपण. तर मित्रांनो, महत्त्वाची एक गोष्ट आपली राहिलेली आहे टाकायची, ते म्हणजे मीठ. मित्रांनो, मगाशी आपण थोडंसं मीठ घातलं होतं, तर आपण आता आणखी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. आपल्या अंदाजाने मीठ घालायचं आहे, नाहीतर भात पूर्ण खार होईल जास्त झालं तर. मित्रांनो, तर एक उकळी घेतल्यानंतर आपण त्याला वाफेवरती शिजवून घेणार आहोत. साधारण तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता आणि पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता. मी माझ्या एकट्यापुरता आहे त्याच्यामुळे मी छोट्याशा पातेल्यामध्ये बनवतो आहे. जास्त माणसं असेल, क्वांटिटी आपली जास्त असेल तर आपण मोठ्या कुकरमध्ये सुद्धा करू शकतो, जेणेकरून ते लवकर होतो, गॅस आपला जास्त जात नाही. पातेला असल्यानंतर थोडंसं जास्त टाईम जातो. तर मित्रांनो, आपण पुरुष मंडळीचा हाच प्रॉब्लेम असेल, घरामध्ये कोणी नसेल तर आपल्या जेवणाचे खूप प्रॉब्लेम होतात आणि मग आपल्याला येत नसल्यामुळे आपल्याला कुठेतरी बाहेर जाऊन खावं लागतं आणि मग बाहेर गेल्याच्या नंतर कमीत कमी दीड दोनशे रुपये आपला एका टायमाचा जेवणाचा खर्च होतो. तर मित्रांनो, मी माझ्या मित्रांसाठी नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि कशी होते ते मला कमेंटमध्ये कळवा. तर मीपर्यंत मित्रांनो, आपण जो आता आजूबाजूचा जो काही पसारा केलेला आहे तो आवरून घेऊया, नाहीतर आपण चांगलं केलं तरी आपल्याला काही गोष्टी ऐकाव्या लागतील. त्याच्यामुळे किच किचन हा स्वच्छ करून ठेवायचा आहे. तर आपण उकळी येईपर्यंत आपलं किचन स्वच्छ करणार आहोत.
तर मित्रांनो,
भात आपण शिजत ठेवलेला आहे. भात झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. तर आजची रेसिपी ही मित्रांनो नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी होती. स्पेशली मला खाण्या खायचं होतं त्याच्यामुळे मी बनवले. सो म्हटलं तुम्हाला दाखवावं, तर त्यासाठी आपण बनवलेले आहे मित्रांनो. आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेजारीच असलेल्या बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आपण भात आपला शिजला आहे का नाही ते पाहणार आहोत. जवळपास दहा ते बारा मिनिटानंतर आपण पुन्हा भाताकडे लक्ष घे टाकलेलं आहे. तर भातामधला पाणी पूर्ण आटलेलं आहे, अडसकच्चा तांदूळ शिजलेला आहे. तर आता मित्रांनो, आपण हा जो भात आहे तो आपण थोडंसं वाफेवरती शिजवून घेणार आहोत. एक पाच मिनटं आपण वाफेवरती शिजवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपला सोडे भात किंवा सोडे पुलाव तयार होईल. तर मित्रांनो, आपली रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला आवडली की नाही हे नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आता झाकण ठेवलेलं आहे आणि वाफेवरती एक चार पाच मिनटं शिजवून घेणार आहोत आणि आपला भात रेडी होणार आहे. रेसिपी आपली कंप्लीट झालेली आहे. भात छानपैकी शिज शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, पाहू शकता भात आपला छानपैकी वाफाळतोय आणि मस्त घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. सोडेसुद्धा आपले छान शिजलेले आहेत आणि बटाटासुद्धा आपला छान शिजलेला आहे. तर मित्रांनो, पाहू शकता सोडे भात आपला तयार झालेला आहे. आणि मित्रांनो, या आता तुम्हीसुद्धा खायला. मला तर आता खूप भूक लागलेली आहे, मी पहिलं खाऊन घेतो. मित्रांनो, कशी वाटली रेसिपी नक्कीच कळवा.